तुमचं पेट्रोल कोणाचं, घासलेट कोणाचं, बोंबलता कोणाच्या नावानं? अरे तर तुम्हाला पाहूनच मी पागल झालो पहिले. माग पुढं चारही कोपऱ्यात फक्त माणसं माणसं दिसतं. निळ्यावाले भेटत, हिरवेवाले दिसत, भगवेवाले दिसतंय, मी पिवळ्यावाला शिल्लक आहे अजूनही. मित्र, आज पूज्य बाबा बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन आहे, त्यांना पण अभिवादन करतो. संजय भाऊ बंड, मी त्यांचा कार्यकर्ता होता, ते जिल्हा प्रमुख होते, मी तालुका प्रमुख होतो. आमचे धाने पाटील, दिनेश भूब असेल, यांच्या नेतृत्वात मी उभं राहिलो आहे. धाने पाटील आमची नियुक्ती त्यांनी तालुका प्रमुख म्हणून केली होती आणि काय चांगले दिवस आहे, आज ते पण आपल्या सोबत आहे. शिवसेना कुठं होती, कोणाला पाठिंबा दिला, का दिला, कसा दिला, कशासाठी दिला, त्यांना काय स्वप्न पडले आणि मग कोणते स्वप्न पडले, या फंद्यात काही आपण पडणार नाही. आमचे स्वप्न बरोबर आहे, जीत हमारी होने वाली है, जीत हमारी होने वाली. आणि ते असं नाही आहे 20 रुपयाची साडी आणि 2 कोटीची गाडी. अरे हे तर गरीबाचं वाहन आहे ऑटो. तिकडे 2 कोटीची गाडी आहे आणि इकडे ऑटो आहे. हे गरीबाची निशाणी आहे मित्र. तुमचा प्रत्येक सफाईचा ठेकेदार तुमच्या जवळचा, पेविंग ब्लॉकवाला आहे जवळचा, स्ट्रीट लाईटवाला आहे जवळचा, चारही एकूण हात मारणं सुरू आहे, चारही एकूण. आणि ते आम्हाला सांगतंय खोके घेतले म्हणून. अबे तू किती ओके ते तर पाय पहिले. मित्र, आम्ही पाहतोय का चौफेर. आता बॅनर जर तुम्ही पाहिले ना, दलित मुस्लिम बांधवामध्ये जे बॅनर लावले ना भाऊ, त्या बॅनर मध्ये भाजपाच्या कोणत्याही नेत्याचा फोटो नाही आणि हिंदू शेरणी बडनेऱ्यातून गायब आहे, इकडे बोंबलाले तयारच नाही. म्हणजे मनात आम्ही पाहतोय असं राजकारण, आणि त्यांना वाटते लोक चिवतेच बनते बा. अबे एवढे मॅट नाही आहे तू बा, तू समजत एवढे मॅट नाही आहे, लक्षात घे. या वेळेनं तुला वाटत असन हे पागल असन तर ताले पैसे घेऊन गपकनी दिल्याशिवाय राहणार नाही.
आणि ह्या याटो चिन्ह घेऊन मला वाटते बरंच झालं. मशालनं काही पेटलं नसतं, पण याटोनं आम्ही पाहतो पुरा धक्का लागल्याशिवाय राहत नाही. अरे संविधान यांचं काय नातं आहे हो संविधानचं? आम्हाला दिनेश बुबच्या वेळेस आम्हाला ते परवानगी भेटली होती सायन्स कोर्सची, याने त्या कायद्याची चूर चूर करून आम्ही पाहतोय ऐशी की तैशी केली. कायदा जर तुम्ही पायाखाली तुळत असाल आणि संविधानाच्या नावानं आम्ही पाहतोय बोंबलत असणार, आम्ही पाहतोय बाबासाहेब आंबेडकरचा मोठा पुतळा उभा करून चालत नाही, खोपडीत विचार पाहिजे, संविधान डोक्यात पाहिजे. त्यापेक्षा तुम्ही महत्वाचे आहे. आम्ही फक्त भाषण देणार आहोत, खरं मत तर तुम्हीच काढणार आहे बापू, तुम्हीच मत काढणार आहोत. आणि मग तुम्ही एक एक मत काढा. आता जर हार झाली तर मग मात्र खरं नाही, मग मात्र खरं नाही. तसं तर आजची गर्दी पाहून राणा स्पर्धेतच नाही असं मला वाटतं. पाना आता तिसऱ्यावर गेला असाल. 70,000च्या विटा खाऊन फार्म हाऊस बांधला. एवढा कर्नाटक हिंदुस्थानात कुठं सापडला? अरे बाबा, कम से कम मोठ्या टाटा बिर्लाच्या विटा घ्यायच्या होत्या. संडास आले 25 लाखाचा बांधला वे आणि गरीबाचं घर 1च लाखाचं आहे रे राणा. आणि म्हणून आता त्याची फिकर करू नका, ते तिसऱ्या नंबरवर गेलं. अरे बा, तुमचं त्याचं मतदान जास्तीत जास्त मुस्लिम आणि बौद्धामध्ये होतं आणि काही हिंदू मधलं होतं. आता राहिलं त्याच्यामध्ये, आता जे राहिलं आहे ना ते हिंदू वोटिंगमध्ये राहिलं. आणि हिंदू वोटिंगमध्ये तुषार भारती एवढी मोठी तोप टाकून तयार आहे, पुरा बॉम्ब टाकणार आहे. आणि योग असेल का तुषार भारती दोनही अपक्षाची लढत होईल, राणाचा पाना हवेतही दिसणार नाही, उलटाचा तर वांदाच नाही सहाले. त्याच्यानं आपल्या सर्वांना, अरे बोलायचं लय होतं, मलाही लय दूर जावं लागतंय, म्हणून आपली सगळ्यांची तयारी आहे, पक्का आहे. काय चिन्ह आहे माहित आहे का? ऑटो आहे ना, कोणत्या रंगाचा माहित आहे? हा पोट्ट्याला पूर्ण माहित आहे, हा खाली बसणार आहे. आणि मग 17 नंबरवरचं बटन आणि ऑटो आपलं चिन्ह आहे. मित्र सांगतोय, हा ऑटोच घेऊन आपण जाऊ विधानसभेत. आता ताईला आम्ही सांगतो मुद्दामून, इथून तुम्ही गाडीनं जायचंच नाही, ऑटोनच जायचं मुंबईला.
सगळे नितीन भाऊ तुमच्या ऑटो सोबत ठेवा. एक असा विक्रम करून टाकू सायाले का ऑटो आमचा निवडून आला का डायरेक्ट ऑटोनच चाललं जो मुंबईला. एक नया इतिहास रचेंगे आप. आपल्या सर्वांचा आभार, धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra. माणूस महत्वाचा आहे, त्यासाठी लढता आलं पाहिजे, मरता आलं पाहिजे. 115 वेळा बच्चू कडून रक्तदान केलं. उगाच काही आम्ही पाठिंब्यावर निवडून नाही आला बच्चू कडू यांच्यासारखं. कधी राष्ट्रवादीचा पाठिंबा, कधी काँग्रेसचा पाठिंबा, कधी जय भीमचा नारा, नाही तर या अल्लाहू अकबर म्हणायचं आणि तोंडात आलं तर जय श्रीराम एवढा म्हणायचा का याच्या खानदानीनं कधी म्हटला नसेल. मतलबासाठी राम वापरताय, मतलबासाठी महापुरुष वापरताय, मतलबासाठी तुम्ही धर्म वापरत असेल तर और ऊपर वाला बचा है, वो देख रहा है आपको, चुन चुन के मारने वाला. मित्रों लक्षात घ्या, आखरी कर भला तो होगा भला और कर बुरा तो होगा बुरा. बुरे वाले का अच्छा कभी होता नाही. आणि मग ही लढाई लढताना आम्ही पाहतोय तुमच्या सगळ्यांची जी साथ आज मला इथं दिसत आहे. मला अजून तीन सभा आहे मित्र. मी असं फिरत फिरत आर्वी व वरोरा, चंद्रपूर आणि तिकून राजुरा करत करत मूर्तिजापूरची सभा गेली. मला गाडीचा पंक्चर झाला टायर, म्हटलं इथंही जाते का नाही जात, पण याटोपर्यंत जायचं होतं ना. येणावातून आम्ही पाहतो याटोपर्यंत जायचं होतं आणि नशीब आमच्या सोबत होतं. मित्र हो, आपण सर्व सुज्ञ लोक आहे, सर्व जबाबदार लोक आहे. एवढी गर्दी झाली म्हणजे जिंकलं असं होत नाही. मी पहिली निवडणूक असंच हारलो, दुसरी लोकसभा पण असंच हारलो. कार्यकर्ता प्रचंड उत्साहात होता आणि त्यांना घरी गेल्यावर सगळा श्वास सोडून दिला. आली ताई निवडून, बसले घरी सगळे, नाही जमणार आहे. इथून घरी गेल्यानंतर एक एक फोन तरी आपल्या नातेवाईकाले करा. ताई आता कुठल्या पक्षाची नाही, तुमच्याच पक्षाची ताई झाली आहे, लक्षात ठेवा, तुमच्या पक्षाची ताई झाली. आणि मग एका बहिणीला आता शेवटपर्यंत जेथपर्यंत विजय हाती येत नाही मित्र, तोपर्यंत जे जे काय आम्हाला सात्विकरित्या प्रामाणिकपणे कायद्याला हाती धरून जेवढं जेवढं करता येईल मित्र, कारण तुम्हाला माहित आहे मित्र काय हे शेवटचे 3 दिवस राहिले. आजचा दिवस गेला, उद्यापासून 2च दिवस राहतात. कत्तल की रात होती है, कुछ लोग कटे जाते हैं, कुछ लोग सीने ताड़ के खड़े हो जाते हैं. जे जे लोक सीने ताळून खऱ्या उभे आहे भाऊ, त्यांनी त्यांनी लोकांना कटू देऊ नका. पैसा आणि पैसा हे काही सगळं काही होऊ शकत नाही. माझ्या एका मित्रानं 30 कोटी खर्च केले आणि 2,000 मतं भेटले.
पैशानं सगळंच होत नाही. आणि म्हणून इथून घरी गेल्यानंतर तुमचं मतदान केंद्र बघून बाहेरचे महत्व किती आहे, काय सगळं आहे, हे सगळं आम्ही पाहतो. रात्रभर स्वप्न पडले पाहिजे तुम्हाला. प्रीतीताई निवडून आल्या, त्याच्यात माझा खारीचा वाटा काय होणार तो आम्ही दिला पाहिजे. तुम्ही लक्षात ठेवा, नाहीतर तुम्ही फक्त गर्दी झाली आणि तुम्ही जर कामाला लागले नाही, कामाला सुरुवात केली नाही. पण ती रामटेके असन, वसू महाराज असन, संजय देशमुख असन, आमचे मेसरामजी असन, इकडे राजीव वानखडे असणार, काही मुस्लिम बांधव पण आहे, राठोडजी आहे, मोहोळ साहेब आहे, त्यांचाच ऑटो आहे मोहोळ साहेबाचा. निवडणूक आयोगाने तुम्ही काही कानात सांगितलं होतं का? नाना नागमोते आहे, उपासी आहे. लढाई तर उपासी आणि तुपासीची आहे. जे आम्ही पाहतोय, जे संविधान तुमच्या आमच्यासाठी लिहिलं ते संविधान सामान्य माणसाला न्याय भेटला पाहिजे. 75 वर्ष झाले, काँग्रेस 50 वर्ष राज्य करत होते आणि भाजपाने 15 ते 20 वर्ष राज्य केलं. या देशाच्या सामान्य माणसाचं काय भलं केलं आम्ही विचारतोय तुम्हा दोघांना सुद्धा. लाज वाटली पाहिजे साल्यांनो, साधी शाळा सुद्धा तुम्ही चांगली करू शकले नाही, साधी शाळा सुद्धा तुम्ही चांगली करू शकले नाही. आज कष्ट करणारा गरीब, गोर गरीब, रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करणारा माझा शेतकरी, शेतमजूर आम्ही पाहतोय कबाड कष्ट करत, त्याच्या वाट्याला, त्याच्या पोराच्या वाट्याला चांगली शाळा हिंदुस्थानात 75 वर्षात देता आली नाही. श्रीमंताचं शिक्षण वेगळं झालं आणि गरीबाचं शिक्षण वेगळं झालं. मित्र, लढाई तर याची आहे, आमच्या प्रीतीताईच्या काही लढणार आहे मित्र. हा जो विचार आहे त्या विचारावर आम्हाला खऱ्या अर्थानं मतदान करायचं आहे. भाजप म्हणा का काँग्रेस म्हणा, तुमच्या डोक्यात जाती आणि धर्माचं भूत टाकण्याचा प्रयत्न करेल. अरे जेव्हा आम्ही पाहतोय मनमोहन सिंग शीख पंतप्रधान होते आणि अब्दुल कलाम राष्ट्रपती होते तेव्हा हिंदू खतऱ्यात नव्हता. आम्हाला कसं सांगताय हिंदू खतरे में, मुसलमान खतरे में? ये राजकारणी लोगों की बात है, असलियत में तो नेता खतरे में आ गया. अभी नेता खतरे में आ गया है. मित्र, आम्हाला तुम्हाला भडकून देण्याचं काम, खऱ्या मुद्द्यापासून दूर ठेवण्याचं काम जे काही कोणी करत असाल त्याला आम्ही पाहतोय चारही कोपरे चित करणं गरजेचं आहे. मित्र, आज शाळेची अवस्था पाहतोय, मी सभागृहात बोलत होतोय, सांगत होतोय का त्या बजेटमध्ये माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी किती पैसे ठेवले ते सांगा. मित्र, ही लढाई त्याच्यासाठी लढायची आहे. जिंकणं हारणं नंतरची गोष्ट आहे. वर्ग 4 खोल्या 2.
बारी समाजाची मंडळी आहे, अशोकराव वसुले Maharashtra चे अध्यक्ष आहे, भाजपले कंटाळून प्रहारमध्ये आले. आमचे राजेंद्र यावल ते बारी समाजाचे, आपण त्यांना सभापती केलं. मित्र, हे सगळ्या 18 पगड जातीचे लोक एकत्र केले. शिवबानं जसं आम्ही पाहतो स्वराज्य निर्माण केलं, रयतेच्या या सगळ्या हितासाठी शिवबा आणि जिजाऊ ज्या पद्धतीनं आम्ही पाहतो लढली, तुम्हाला माहीत नसल, एका भोसलेच्या घरात 3 संभाजी मारले गेले, एक इंच सुद्धा मागे हटले नाही. शिवबानं पहिला जेव्हा तोरणा घेतला मित्र, लढाई हिंदू मुसलमानाची नव्हती, ते तुमच्यासमोर मांडल्या गेले. आणि पहिला तोरणा जेव्हा घेतला तेव्हा 7 लोक होते, 7 सवंगडी होते. लढाई आता तशीच आहे, हिमतीनं लढावं लागतं मित्र, लढल्याशिवाय काहीच भेटत नाही. सामान्य माणसाचा आधार होता आला पाहिजे, त्याच्या सोबतीनं चालता आलं पाहिजे आणि त्याच्या दुःखात सामील होता आलं पाहिजे. या भूमिकेनं आम्हाला समोर जाता आलं पाहिजे. त्याचं नाव प्रीतीताई बंड आहे, लक्षात घ्या. शिवबानं जेव्हा पहिला तोरणा 7 गडी घेऊन राखला तेव्हा आदिलशाहीची फौज आम्ही पाहतो 100 मीटरवर, 100 किलोमीटर अंतरावर होती. आणि दादोजी कोंडदेव सांग आणि मेल्यावर घरकुलच्या योजनेत नाव आलं सायान. ही सगळी व्यवस्था आम्हाला बदलण्याची गरज आहे मित्र. तुमच्या आमच्या डोक्यातलं जात पात धर्म पंथ हे जे काही आम्ही पाहतोय, लढाई जे सुरू केली धर्म जातीची, ती लढाई दूर करून खरी खुरी लढाई आम्हाला खऱ्या अर्थानं जिंकायची आहे. प्रीतीताई म्हणजे आम्ही पाठिंबा दिला म्हणजे त्यांनी प्रहारमध्ये यावं, प्रहारमधून समोर जावं, बिलकुल बच्चू कडूला ह्या दिमागाचा बच्चू कडू नाही आहे. आम्ही या विचारानं कधीही विचार करत नाही मित्र. त्यांचं त्यांचं व्यक्तिमत्व स्वातंत्र्य आहे आणि मला विश्वास आहे तुमच्याशिवाय त्या बाहेर एक पाऊल सुद्धा टाकणार नाही, हा आम्हाला विश्वास आहे. आणि आता राज्य सरकारची, राज्याची अवस्था कशी वाईट आहे बघा, ना आघाडीचं येणार आहे ना युतीचं येणार आहे. अरे गेम तो हमारा ही लगने वाला है भाई, कोई भी हो, गेम हमारा लगने वाला है. आणि म्हणून हे निवडणूक फक्त आम्ही पाहतोय बडनेरापुरती नाही आहे. यहाँ से जीत कर जाएंगे तो सरकार बनाने के ही जाएंगे सर हमारी तरफ. आमच्या शिवाय सरकार बनणार नाही. तुम्ही लाख एकत्र करा साले हो, तुम्ही काही करा. काय योग आहे, 17 नंबरवर ऑटो आला, 17 नंबरवर बाळासाहेबांचे भक्त संजय भाऊ होते, त्यांचा स्मृती दिन आहे, पुन्हा आठवण करून देण्याची व्यवस्था आहे.
कधी कधी म्हणतो ना का देव पावला म्हणजे जमते वैभव, कधी कधी नशिबाचे काही काही गोष्टी असतात आणि त्या ताईसोबत सगळ्या अतिशय प्रचंड ताकदीनं उभ्या आहे. आणि आपण मी पाहतो एवढी मेहनत तुम्हाला माहीत नसेल, अहिल्यादेवी होळकरांनी 200 महिलांची फौज
कशीच काही न करता एका प्रीती संजय बंड या नावाला पाठीशी राहून, प्रीती बंड हे नाव खूप लहान आहे पण संजय बंड हे नाव फार अफाट आहे आणि प्रत्येक जण संजय बंड यांना शोधत असते, त्यांच्या विचारांना शोधत असते आणि कदाचित त्यांचे विचार आणि त्यांचे काम पुढे न्यायसाठी मी तुमच्या समोर उभी आहे आणि ताकदीने उभी आहे. आणि तुम्हाला एवढंच सांगते की ही तुमची लढाई आहे, ही जनतेची लढाई आहे, ही लढाई आहे आपल्या सगळ्यांची. इथे जिंकणं म्हणजे जनतेला जिंकवणे आहे, इथे जिंकणं म्हणजे संविधान जिंकवणे आहे, इथे जिंकणं म्हणजे कुठेतरी धनाढ्य माणसाच्या धनाच्या बेड्या तोडून संविधानकडे आपण विजयासाठी निघालो आहे. बस एवढंच म्हणते, जास्त फारसं बोलत नाही कारण प्रत्येक वेळी मी तुमच्याशी बोलत आली. आज मला माहित आहे तुम्हाला अजून कोणाला तरी ऐकायचंय आणि त्यांनाही घाई आहे, तर मी हा माईक त्यांच्याजवळ देते. बस एवढंच म्हणते की तुम्ही माझी शक्ती वाढवलेली आहे आणि सुरुवात मी एकटीने केलं होतं, पण हळूहळू ही साखळी वाढत गेली आणि आज प्रचंड प्रचंड अशी मोठी ताकद माझ्या पाठीशी उभी आहे आणि मी त्या ताकदीला घेऊन पुढे चालली आहे. बस एवढंच म्हणते. जय हिंद, जय Maharashtra.
या बोटाने जर आम्ही पाहतोय बटन दाबली तर आमदार बनतं. हे हत्याचं बळ आम्ही पाहतोय इथं आम्हाला बाबासाहेबांना दिलेलं आहे आणि हे हत्याचं बळ आम्ही सांगतोय यावेळेस याटू शिवाय कुठं दबणारच नाही. आणि पूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या या विचारानं हा सगळा हिंदुस्थान चालवत असताना मित्रो, ही लढाई खऱ्या अर्थानं श्रीमंत आणि गरिबाची आहे. बेमानीनं जगणारे लोक एका इकडे आहे आणि इमानदारीनं जगणारे लोक एका इकडे आहे. बेमानीनं जगणारे लोक तुपासी सोबत आहे. मी सांगतोय मां कसम, अभी कोई जीत हमारी रोक नहीं सकता, चाहे कुछ भी कर लो, कोई भी और जितना करना है. आम्ही पाहतो आता आमच्या राजकुमारवर हल्ला केला भाजपवाल्यांनी. एका इकडे हिंदुत्व सांगायचं आणि हिंदू हिंदू मध्ये कपडे फाडण्याचं काम करायचं.
काल परवा खल्लारले झालेली घटना आहे. जे काही खुर्च्या फेक्या झाल्या असेल त्याला काही आम्ही समर्थन देत नाही, पण ते खरं आहे का खोटं आहे एकदा ते तपासणं गरजेचं आहे. निवडणूक पाहून जर तुम्ही काही कारनामे करत असाल आणि पुन्हा आम्ही पाहतोय ही रंगलेली लढाई वेगळ्या रंगात घेऊन जायचं असाल तर मित्र त्याची तपासणी होणं फार गरजेचं आहे. काही पोलीसवाले धमक्या देत आहे कार्यकर्त्याला, त्यांना माहित नाही 350 गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर. 350. 4 गुन्ह्यात आम्ही 4 वर्षाची सजा सुनावली. वरच्या कोर्टात गेलो नसतो तर जेलात राहिलो असतो. धमकी देताना विचार करा, आम्ही तुमच्या दादाचे परदादा आहे, लक्षात ठेवा. म्हणून अशा विनाकारण जर कार्यकर्त्याला धमक्या देत असन तर ते कोणी सहन करणार नाही. अखेरी कसं आहे, रक्त दोघांच्या अंगात सगळ्याच्या अंगात लालच आहे मित्र. आणि म्हणून आम्ही पाहतोय हे काय आणलं की बा? ते राहू दे ना आता, हे मला चिठ्ठ्या वाचणं जमत नाही ना, मी काही 4 नाही 5 नाही लावला.
आपण काय करू शकतो. बस एवढं. आज जास्ती मी याच्यासाठी बोलत नाही, कारण आज माझा एक भाऊ माझ्या पाठीशी आलेला आहे, त्यांना आपण बोलू देऊया. आणि त्यांनी स्पष्ट, अगदी स्पष्ट मला म्हटलं आणि मी पण बोलली की तुम्हाला.